नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, मित्रांनो आपली चाळीसवी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही पंधरा जूनला संपन्न झालेली आहे आणि यानंतर या परीक्षेचं प्रोव्हिजनल आन्सर की येणार आणि समोर आपल्याला रिझल्टसुद्धा चाळीसवी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं पाहायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त जे विद्यार्थी मित्र ही परीक्षा दिलेली आहे आणि ज्यांना कमी गुण मिळालेले आहे किंवा ज्यांचं पहिलं व्हेरी फर्स्ट ज्या विद्यार्थी मित्रांचं अटेम्प्ट होतं आणि फक्त ट्रायल म्हणून ज्यांनी दिलेलं, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांना अभ्यासक्रम नेक्स्ट जे आपली एक्झामिनेशन आहे म्हणजेच दोन हजार सव्वीसचं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आणि या एक्झामिनेशनच्या सिलेबसमध्ये म्हणजे अभ्यासक्रमामध्ये काही बदल घडून येणार आहे का, सिलेबस चेंज होणार का, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये उपस्थित झालेले आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की कोणतीही परीक्षा जर आपल्याला क्वालिफाय करायचं आहे तर ती एक्झामिनेशन क्वालिफाय करण्यासाठी तीन अत्यंत महत्त्वपूर्ण स्टेप्स आपल्याला पाहायला मिळतात. एक स्टेप काय आहे, पहिली स्टेप म्हणजे काय, तर पर्टिक्युलर त्या एक्झामिनेशनचं सिलेबस है ना, एक्झामिनेशनचं सिलेबस असणं आवश्यक आहे आणि त्या सिलेबस अनुसार आपल्याला कार्य करावं लागतं, आपल्याला प्रिपरेशन करावं लागतं. त्यामुळे व्हेरी फर्स्ट स्टेप आपलं सिलेबसच आहे. त्यानंतर आपण बघतो पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आणि तिसरं म्हणजे या सगळ्याच घटकांवर आपण रिव्हिजन आणि बुक आपल्याकडे असणं आवश्यक आहे. या तीन घटकांमधून आपण दुसरं नंतर सुरू करणार, पण सगळ्यात पहिलं स्टेप काय असतं, सिलेबस म्हणजे अभ्यासक्रम आपल्याला जाणून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, जर अभ्यास सुरू करण्यापूर्वीच जर आपल्या मनामध्ये प्रश्न उपस्थित उपस्थित झालेले असेल की सिलेबस बदलतो काय आणि बदलला तर आपण कसं, म्हणजे हा सिलेबस अभ्यास केल्यानंतर आपण पण पुन्हा पुन्हा घटक अभ्यास करायचं का आणि नवीन घटक आपल्याला लवकर लक्षात येत नाही तर मग आपल्याला काय करायला हवं. आणि जे विद्यार्थी मित्रांना आतापासून अभ्यास करायचा आहे, प्रिपरेशनला सुरुवात करून द्यायचं आहे, अशा सगळ्या मित्रांनी काय करायला हवं यासाठी आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांना मित्रांनो मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. यामध्ये आपण कंप्लीट सिलेबस विषयी सुद्धा जाणून घेणार आहोत. आपल्याला समोरचं वाटचाल कशा पद्धतीने करायला हवं, इन सिलेबस चेंज झालं तर कसं चेंज होईल, काय चेंज होऊ शकतं, अशा सगळ्या महत्त्वपूर्ण घटकांना आज आपण बघणार आहोत. पण व्हिडिओ लेक्चर सुरू करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दोन हजार सव्वीसची परीक्षा जर मित्रांनो आपण टार्गेट करीत आहात, सो आपल्या सगळ्यांसाठी मित्रांनो कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली तुम्हाला लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे. दररोज नियमितरित्या तुम्हाला लाईव्ह सेशन मिळेल. हे जे कंप्लीट कोर्स आहे याचं व्हॅलिडिटी एक वर्षापर्यंत आहे. याचा अर्थ next Maharashtra set examination complete आपलं प्रिपरेशन या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून होणार आहे. तुम्हाला वेगवेगळ्या रेफरन्स बुक वापरण्याची आवश्यकता नाही. कंप्लीट सिलेबसला धरून अपडेटेड टॉपिक सोबत तुमच्यासाठी नोटसुद्धा अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त लास्ट टेन इयर्सचे क्वेश्चन पेपर तुमच्याकडून सराव करून घेतलं जातं. यातून पी वाय क्यू टॉपिक आपल्याला वेगळं करायला आणि पी वाय क्यू टॉपिक्सचा अभ्यास करायला आपल्याला खूप सोयीस्कर होत असतं. या व्यतिरिक्त परीक्षा संबंधित संपूर्ण गायडन्स तुम्हाला या पर्टिक्युलर कोर्समध्ये अवेलेबल आहे. सो महाराष्ट्र सेट पेपर वनची मित्रांनो आपण बॅच सुरू करीत आहोत तेवीस जूनपासून. आजपासून सुरू होणाऱ्या या पर्टिक्युलर कोर्सच्या बॅचला आपण जॉईन करू शकता. याची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सला आजच जॉईन करून घ्या. लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून आपले संपूर्ण जे डाऊट्स आहे ते संपूर्ण डाऊट्स क्लिअर होणार आहे आणि सेशन लाईव्ह आठ वाजता असणार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये ज्याप्रमाणे पेपर वन हा खूप महत्त्वाचा ठरतो, त्याचप्रमाणे पेपर टू देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आता मित्रांनो पेपर टू मध्ये बघा commerce, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्रजीचे कोर्सेस देखील अवेलेबल आहे. दोन हजार सव्वीस साठी हा कंप्लीट कोर्स आहे आणि पेपर टू ची बॅच आजपासून म्हणजे तेवीस जून पासून स्टार्ट होत आहे. यामध्ये आपल्याला लाईव्ह सगळं डाऊट्स तुमचं क्लिअर होणार आहे. टोटल दहा युनिट आहे सिलेबसच्या आणि कंप्लीट दहा युनिट कव्हर होईल. आणि लक्षात घ्या मित्रांनो, आता काय होत आहे, महाराष्ट्र सेट पेपर टूचं लेवल अप होताना आपल्याला दिसून येत आहे. सो वाढत्या स्तरासोबत आपला अभ्यास देखील वाढायला हवं आणि फक्त अभ्यास वाढवून काहीच होणार नाही, तर या अभ्यासासंबंधित गायडन्स हवं आहे तर हंड्रेड पर्सेंट आपलं कोर्स आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं ठरेल. याचं फीस दहा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कोर्स अवेलेबल आहे विथ वन इयर व्हॅलिडिटी आणि प्लस पेपर वन यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. सो आजच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंबहुना ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. मित्रांनो, आता आपण येऊया अभ्यासक्रमावर. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचा अभ्यासक्रम चेंज होणार का, अशा अनेक प्रश्नांनी आपलं कमेंट बॉक्स भरून होता आणि यावर एक समाधान म्हणून सांगू इच्छिते की अभ्यासक्रमाचं काही नियम आपल्याला माहीत असावं.
पर्टिक्युलर कुठलीही जेव्हा परीक्षेचं आपण प्रिपरेशन करतो आणि जर समोर येत आहे की अभ्यासक्रम चेंज होणार, आतापर्यंत एक सगळ्यात महत्त्वाचं कुठलंही ऑफिशियली इन्फॉर्मेशन अभ्यासक्रम चेंज होणार याविषयी आलेलं नाही. त्यामुळे अभ्यासक्रम चेंज होणार की नाही ते आतापर्यंत तरी कुठलंही ऑफिशियल डेटा नसल्यामुळे मी म्हणू शकत नाही चेंज होणारच म्हणून. जर इन केस झालं तर कसं असतं, पर्टिक्युलर दहा युनिट आहे, बरोबर. आता या दहा युनिटच्या दहा युनिट शोर शॉर्ट चेंज होत नसतं, ठीक आहे. सो यामधून मित्रांनो ओनली ट्वेंटी पर्सेंटच सिलेबस न्यू येण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे जे विद्यार्थी मात्र प्रिव्हियस म्हणजे जे आपलं करंट आपल्याकडे जे सिलेबस आहे या सिलेबसच्या आधारावरच आपण अभ्यास करीत असतो. आणि समजा या सिलेबसच्या आधारावर जरी आपण अभ्यास करीत आहोत तरीही मित्रांनो या ज्या दहा युनिट आहे सरसकट चेंज होऊ शकत नाही. आता बघा, आपण जरी विचार केलेलं, आता पंधरा जूनचं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेलं आहे, याचा रिझल्टसुद्धा काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. नेक्स्ट जे आपले एक्झामिनेशन आहे अपेक्षित आहे मार्च किंवा एप्रिलपर्यंत होणार. आता इथून जर विचार केले दहा अकरा महिने आपल्याकडे राहतात. सो एवढ्या शॉर्ट टाइम पिरियडमध्ये जर इन केस सिलेबस चेंज करायचा आहे त्या संबंधित full information with new syllabus आपल्याला मिळेलच, ठीक आहे. आणि असं नाही की एक्झामिनेशनच्या एक महिन्या पहिले मिळेल, खूप पूर्वी आपल्याला या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करून दिल्या जातात आणि मॅक्सिमम चार पाच महिने किंवा सहा महिन्यापूर्वीच आपल्याला हा असा सिलेबस जर चेंज झालं तर ॲटलिस्ट तीन महिन्याचा तरी कालावधी आपल्याकडे देण्यात येईल. शोर शॉर्ट आहे असं कधीच होत नाही की पर्टिक्युलर सिलेबस चेंज केलेलं आणि आपल्याला खूप कमी टाइम पिरियड दिलेला आहे म्हणून, ठीक आहे. तर हे तर गोष्ट तुम्ही काळजी करूच नका की अभ्यासक्रम चेंज होणार. जर झालं तर ट्वेंटी पर्सेंटच्या वर कुठलाही सिलेबस चेंज होत नसतो, कुठल्याही एक्झामिनेशनचं संपूर्ण सिलेबस चेंज होतच नाही. झालं तर थोडेफार टॉपिक चेंज होऊ शकतात, ठीक आहे. त्या व्यतिरिक्त इतरत्र असं होणार नाही. त्यामुळे कुठलंही जर तुम्ही असं ऐकत आहात आणि जोपर्यंत ऑफिशियली मित्रांनो येत नाही अशा कुठल्याही गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही, ठीक आहे. आणि सेकंडली झाला तरीही आपल्याला पूर्व सिलेबस देईल, ट्वेंटी पर्सेंटच होणार आहे. तर आपण जो आपल्याकडे दहा युनिटचा सिलेबस आहे त्याचं प्रिपरेशनला मित्रांनो सुरुवात करून द्या, कारण परीक्षा आलेली आहे आणि परीक्षेच्या पंधरा दिवस पहिलेपासून जर तुम्ही अभ्यास करीत आहात अशाने परीक्षा क्वालिफाय होत नसतं. कोणत्याही परीक्षेसाठी डेडिकेशन लागत असतं आणि तो सातत्य ज्याला आपण म्हणतो ना, त्याची खूप नितांत आवश्यकता आपल्या सगळ्यांना दिसून येतं. त्यामुळे जर सव्वीस महाराष्ट्र सेट परीक्षेचं प्रिपरेशन मित्रांनो आपण करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी आत्तापासूनच प्रिपरेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि या प्रिपरेशनला आणखीन समोर नेण्यासाठी आपल्याकडे कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे, ज्याची सुरुवात आजपासून रात्री आठ वाजता होणार आहे. याला देखील आपण जॉईन करू शकता. बघा, हे नंबर्स मी दिलेले आहे, यांवर मित्रांनो आपण कॉन्टॅक्ट करा आणि आजच तुम्ही कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण व्यवस्थित त्या परीक्षेला क्वालिफाय होऊ शकतो. आणि पंधरा एक महिना अगोदर कोणताही कोर्स जॉईन करण्यापेक्षा आपण एक वर्ष संपूर्ण अभ्यास करायचं व्यवस्थितरित्या आणि एक्झामिनेशन शोर शॉर्ट एकच वेळा अभ्यास करून क्वालिफाय करून घ्यायचं. त्यामुळे हा संपूर्ण नंबर्स दिलेले आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप देखील आपण डाउनलोड करू शकता आणि माझ्याशी देखील आपण जोडू शकता. ठीक आहे. सो अशा प्रकारे सिलेबसविषयी काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही. सिलेबस चेंज झालं तर ऑफिशियली माहिती आपल्याला मिळणार. सेकंडली, चेंज झालं तरी वीस टक्केपेक्षा जास्त सिलेबस चेंज होत नाही. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र यावर्षी प्रिपरेशन करीत आहे त्यांनी जो आपल्याकडे सिलेबस आहे त्या सिलेबसच्या आधारावरच अभ्यास करा. आणि व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करू शकता. चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. आणखीन आपल्या मनातले काही डाऊट्स आहे, आपल्याला काही क्वेरीज आहे तर आपलं कमेंट बॉक्स ओपन असतं, त्यामध्ये आपण त्या संबंधित तुम्ही लिहू शकता. नक्कीच तुम्हाला त्या संबंधित इन्फॉर्मेशन देखील मिळेल. Thank you so much.